नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Ambegaon तालुक्यातील निरगुडसर येथे एक मनसुन्न करणारी घटना घडली आहे. पाचवीत शिकणाऱ्या एका 12 वर्षीय बालकाचे अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर त्याचा मृतदेह एका पडक्या विहिरीत टाकून दिला गेला आहे. या निर्दयी घटनेनंतर आरोपीने देखील आपल्या स्वतःचा शेवट केला आहे. आर्यन विक्रम चव्हाण हा पाचवीत शिकतोय. अजून त्याला जग देखील समजले नव्हते, तोच त्याला मृत्यूशी झुंज द्यावी लागली. तब्बल 14 दिवस काळ त्याच्या सोबत फिरत होता. 11 डिसेंबर रोजी आर्यनचं अपहरण राजेश जंबूकर या मातीपुरू प्रियकरानं केलं. दिवसभर त्याचा शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेही आढळून आला नाही. अखेर आर्यनच्या वडिलांनी पारगाव पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सर्वत्र त्याचा शोध घेतला, मात्र त्याचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. अखेर पोलिसांना आर्यनच्या आईची लव्ह स्टोरीचा तपास लागला आणि त्यातून आरोपीचा शोध घेत असताना तो देखील गायब असल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांना एका हॉटेलमध्ये आर्यन आणि प्रियकर राजेश जंबूकर हे दोघेही नाश्ता करत असल्याचा व्हिडिओ समोर दिसला. त्यामुळे आरोपी फायनल झाला, मात्र दोघेही पोलिसांना सापडत नव्हते. त्यावेळी आर्यनचे अपहरण का झाले असेल याचं देखील उत्तर पोलिसांना लगेच मिळाले. आर्यनच्या आईचे आणि राजेश जंबूकरचे अनैतिक संबंध होते. यातूनच हा प्रकार गल्लीतून दिल्लीत पोचला आणि सुखी संसाराच्या गाड्यात बायकोच्या प्रेमाचा भांडाफोड झाला. त्यामुळे वैतागलेल्या आर्यनचे वडील विक्रम चव्हाण यांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करून राजेश जंबूकरला जेलची हवा खायला पाठवले. त्यावेळी पोलीस स्टेशनमध्ये प्रेयसीने देखील साथ दिली नाही आणि तिच्या नवऱ्याने आपल्याला अडचणीत आणल्याची रागाची ठिणगी राजेशच्या डोक्यात सारखी धोपत होती. त्यामुळे राजेशने याचा बदला घ्यायचा निश्चय केला. या बदल्याच्या आगीत मात्र निष्पाप आर्यनचा बळी गेला आहे. 11 डिसेंबर रोजी आर्यनचं अपहरण केलं गेलं. खरं तर राजेशला आर्यनचा खून करायचा नव्हता, मात्र पोलिसांचा आपल्या मागे ससेमिरा लागेल या भीतीने आरोपी राजेश आर्यनला घेऊन जवळजवळ 12-13 दिवस भटकत राहिला आणि पोलीस आर्यनच्या शोधासाठी कमी पडले. 24 डिसेंबर मंगळवार उजडला आणि ढोलेवाडी येथे राहत्या घरी राजेश जंबूकरनं गळफास घेत आपले जीवन संपवले.
आता त्याच्या सुसाईड नोटमध्ये अनेक गुपिते आता बाहेर येतील. या घटनेनंतर पोलिसांनी ज्या हॉटेलमध्ये ही दोघे नाश्ता करताना दिसले त्याच परिसरात शोध मोहीम राबवली आणि अखेर काल रात्री उशिरा आर्यनचा देखील मृतदेह संगमनेरजवळील राजापूर शिवारात असणाऱ्या एका पडक्या विहिरीत आढळून आला. खरे तर आर्यनच्या आईने चुकीच्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध ठेवले तर वडिलांनी आरोपी राजेशवर गुन्हा दाखल करून आत टाकले. मात्र आरोपी राजेशने या घटनेचा क्रूरपणे निष्पाप आर्यनला मारून बदला घेतला. हे खूप वाईट झाल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे.